नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बकासूरबद्दलची मित्रांनो महत्त्वाची आणि खरे मित्रांनो अपडेट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, उद्या जे भूगाव आंग्रेवाडी येथे भव्य आणि दिव्य असे पद्मावती केसरी मित्रांनो एक आदत एक बैल मैदान होणार होते. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका असा bakasur येणार होता. पण मित्रांनो, ह्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका bakasur मित्रांनो उद्या मैदानासाठी येणार नाही. मित्रांनो, 100% फिक्स आपण माहिती घेऊन व्हिडिओ बनवत आहे. उद्या bakasur मित्रांनो पळणार नाही. तर मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडेल का म्हणून उद्या पळणार नाही. तर मित्रांनो, बकासूरचा उद्याच्या मैदानासाठीचा पायरा हा निंबाळकर सर यांच्या सुंदरसोबत होता. पण मित्रांनो, सुंदरच्या पायाला थोडी दुखापत झाली असल्यामुळे मित्रांनो बकासूरचा पायरा कॅन्सल झाला आणि आत्ता कोण टॉपमध्ये आदत बकासूरला टिकणारा एवढा नाही. त्यामुळे मित्रांनो, उद्या bakasur आपल्याला आंग्रेवाडी मैदानात दिसणार नाही. धन्यवाद.